नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी अनेक अर्थाने खास आहे. राज्यातील अनेक बड्या बड्या नेत्यांचं आगामी काळातील राजकारण सेट करणारी ही निवडणूक ठरेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अहो, ज्येष्ठ नेते sharad pawar, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawa, देवेंद्र फडणवीस, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची परीक्षा, परीक्षा नव्हे सत्व परीक्षा घेणारी ही निवडणूक असेल. तर दुसरीकडं निवडणुकीत महाविकास आघाडी यंदा महायुतीला जोरदार टक्कर देईल, महायुतीच्या जागा देखील कमी होतील असंही सांगितलं जात आहे. विरोधकांनी तर निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाणार अशा वावड्या देखील उठवण्यास सुरुवात केली आहे. आता या वावड्या आहेत किंवा आतल्या काही बातम्या आहेत हे काय आपण सांगू शकत नाही, पण हे सुरू झालं हे मात्र नक्की. एकनाथ शिंदे यांचे शिलेदार मात्र हा दावा अगदी फेटाळून लावत आहेत, ठासून फेटाळत आहेत. पण खरंच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खुर्ची जाणार का? जर असं काही घडलं तर का घडलं आणि नाही घडलं तर का नाही घडलं, यामागे काय शक्यता असू शकतात हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा राज्याचा कारभार आपल्या हाती घेतला तेव्हापासूनच नव्हे, अगदी त्या पहिल्या दिवसापासूनच त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर टांगती तलवार कायम लटकत होती. त्यांचं मुख्यमंत्रीपद लवकरच जाणार, या दिवशी जाणार, या तारखेला जाणार वगैरे वगैरे अशी टीका विरोधी पक्षाकडून केली जात होती. त्यासाठी काही तारखाही दिल्या जात होत्या, पण त्यावेळी तर तसं घडलं नाही, नव्हे अजूनही तसं काही घडलेलं दिसलेलं नाही. आता गांभीर्याने विचार केला तर खरंच एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं का? जर तसं असेल तर यामागे काय शक्यता आहे किंवा काय शक्यता असू शकतात? राजकारण आहे, राजकारणात काहीही घडू शकतं. जे बोललेलं असतं, जे सांगितलेलं असतं, बऱ्याचदा यापेक्षा वेगळं काहीतरी आणि वेगळं काहीतरी म्हणण्यापेक्षा उलटं काहीतरी घडलेलं असतं. लोकसभा निवडणुकीत जर शिंदे गटाला कमी जागा मिळाल्या तर शिंदे यांची खुर्ची डळमळीत होऊ शकते, नक्की होऊ शकते. निवडणुकीच्या जागा वाटपात भारतीय जनता पक्षानं सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतली होती. एका एका मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते भांडत होते. त्यामुळे शिंदे गटाला 2 अंकी तरी जागा मिळतील की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात होता. एकनाथ शिंदे यांनी भाजपासमोर नमती भूमिका घेतली का अशी देखील चर्चा दबक्या आवाजात सुरू झालेली होती. पण एकनाथ शिंदे यांनी मुत्सद्देगिरी दाखवत थोड्या थोडक्या नाही तर तब्बल 15 जागा पदरात पाडून घेतल्या. या 15 जागापैकी, या 15 मतदारसंघापैकी 13 मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांची उद्धव ठाकरे यांच्या सेनेला टक्कर आहे. म्हणजे आता निवडणुकीत ही टक्कर झालेली आहे. आता यातील जास्तीत जास्त जागा जिंकून खरी shivasena आपलीच आहे हे शिंदेने सिद्ध करावं लागणार आहे. कारण जर शिंदे यांना कमी जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावरही कडी केली तर मुख्यमंत्री शिंदे यांचं आसन म्हणजे मुख्यमंत्री पदाची खुर्ची डळमळीत होऊ शकते. आगामी विधानसभेचं गणित डोळ्यापुढे ठेवून भारतीय जनता पक्ष त्यांना दूरही ठेवू शकतं अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या धक्कातंत्रात कधी कोणाचं राजकारण संपुष्टात येईल आणि कोणाला कधी कशी लॉटरी लागेल याची काही शाश्वती नसते. महाराष्ट्रात आपण पाहिलेलंच आहे, एकनाथ शिंदे अचानक मुख्यमंत्री, भाजपचं धक्कातंत्र. या धक्कातंत्राचा इतिहास पाहिला तर ज्या वेळेला भाजपच्या विरोधात वातावरण असतं, मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जेव्हा नाराजी वाढीला लागलेली असते त्यावेळी मुख्यमंत्री बदलला जातो. हरियाणात असाच कारनामा भाजपने केलाय. तोच पॅटर्न जर महाराष्ट्रात राबवायचं ठरलं तर इथल्या मुख्यमंत्री पदाचं चित्र वेगळं असू शकेल. पण हे सगळं शिंदे गटाच्या निवडणुकीतील कामगिरीवर अवलंबून असणार आहे. यानंतरची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीनंतर ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा एकत्रित आले तर राजकीय भूकंप घडू शकतो. असं होईल न होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत असं वक्तव्य करून याचे संकेतच दिलेले आहेत. जर निवडणुकीत भाजपला बहुमत मिळालं नाही आणि ठाकरे गटाचे 2 आकडी खासदार निवडून आले तर कदाचित ठाकरे गट महायुतीत येऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. परंतु अशा चर्चेला तसा फारसा काही अर्थ असेल असं वाटत नाही. पण हे गणित ही लोकसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून असणार आहे. उद्धव ठाकरे गट महायुतीत जाण्याच्या शक्यता व्यक्त होत असल्या तरी हे एवढ्या लवकर तरी घडेल असं वाटत नाही. अहो, उद्धव ठाकरे आणि शिवसैनिक प्रचंड दुखावलेले आहेत. अहो, त्यांचा पक्ष नेला, चिन्ह नेलं आणि त्यांचीच पुन्हा नकली shivasena म्हणून हेटाळणी केली. मग यानंतर उद्धव ठाकरे पुन्हा भाजपच्या जवळ जातील कसे? वेगवेगळ्या शक्यता गृहीत धरल्या असल्या तरी खरंच मुख्यमंत्री शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाईल का याची खात्री देता येणं तसं अवघड आहे. कारण लोकसभेनंतर राज्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं आगामी विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात लढण्यात येईल. अर्थात त्यांच्या वक्तव्याकडे पाहिलं तर शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद पुढे सेफ राहू शकतं, पण ते देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं विधान आहे. आपण ते किती खरं मानायचं?
भाजपचं राजकारण पाहता त्यांच्या शब्दावर विश्वास तरी किती ठेवायचा हा एक प्रश्न आहे. विधानसभा निवडणूक जवळ आलेल्या असताना असा काही निर्णय घेऊन एका मित्रपक्षाला दुखावण्याचा निर्णय भाजप घेईल अशी शक्यता नसेल असं राजकीय जाणकार सांगतात. पण लोकसभा निवडणुकीत शिंदे सेनेची ताकद दिसलीच नाही तर मग काहीही घडू शकतं. अहो, ज्यांच्याकडे ताकदच नाही त्यांना जवळ ठेवून विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा आपल्या जागा त्यांना जागा वाटप देतील कशाला? लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाईल की राहील मित्रांनो, आम्हाला जरूर कळवा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, नोटिफिकेशन मात्र जरूर तपासा, कारण नोटिफिकेशन हे खूप महत्त्वाचं आहे. जाता जाता एक लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटूच. नमस्कार.